आज आणलंय करमाटो. करमाटाची आंबट तिखट आमटी केलंय. करमाट म्हणजे मिक्स मासे, 5-6 प्रकारचे असत, ताजे फडफडीत आचरेवाल्नीकडे होते ते घेऊन इलय. नीट करून देऊक नाही, मी नीट केलंय. एक मिक्सरचा भांडा घेतलंय, त्याच्यात घातलंय खोबरा, लसणाचे 2 पाकळ्यो, आल्याचो बारकेशे 2 तुकडे, हळद, लाल तिखट, धणे, अर्धो कांदो, पाणी घातलं आणि मिक्सराक लावले आणि गडबडीत चिंच विसरलाय ती परत लावून बारीक करून घेतलं. गिलगिलीत वाटलाच ना की आमटी मस्त मिळान येता. एक पातेला घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक घातलंय कांदो, कांदो परतून झाल्यावर वाटा पोतलंय. व्यवस्थित उकळी येऊक द्यायची. मस्त उकळी इली की मासे सोडायचे आणि असे ना वेगवेगळ्या माशाची चव अप्रतिम येता. अशी आमटी करून बघा. हलवत रवायची नाही, वरसून घातलंय मीठ. एकदा ढवळायची आणि तशीच ठेवायची. खतखतो इलो की 2-3 तिरफळा ठेचून घाला. ताजी असली तर एकदम उत्तम, पण माझ्याकडे ठेवणेतली होती ती घातलंय. अशी आमटी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.